राज्य सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटर लागू करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आता त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे असं ओबीसी नेत्यांच्या वतीने जे आहे ते सांगण्यात येत आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास 8,500 गावांपैकी जवळपास 1,500 गावांमध्ये जे आहे त्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग कुठेतरी मोकळा झालाय असा आरोप जो आहे तो ओबीसी नेत्यांकडून करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाने आहेत. सर, जवळपास 8,500 गावांपैकी 1,500 गावांमध्ये कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत.
नाही, हा आधीचाच सगळा डाटा आहे. याच्यामध्ये 8550 गावं जी मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधले आहे, त्या गावामध्ये 8550 गावामधल्या 1516 गावामध्ये फक्त कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि यामध्ये साधारणतः 2 लाख काहीतरी नोंदी सापडल्यात, 47,000 काहीतरी दाखल्याची वाटप आहे आणि 8,000 दाखल्याची व्हॅलिडिटी झालेली आहे. आता प्रश्न असा येतो की राहिलेल्या 7,000 गावामध्ये कुणबी नोंद नाही, मग सरकारला हा प्रश्न मग यांनी पाडला असेल, मग यांनी आता त्याच्यावर उपाय काय काढला? तर आपण कालचा जो शासन निर्णय बघितला, त्याच्यामध्ये जो शासन निर्णय पाठीमागच्या पानावरचा, त्याच्यामध्ये 2 ओळी आहेत, 2 नंबर पॅरेग्राफमध्ये, की ज्यांच्या शेतीचे पुरावे नसतील त्यांनी काय करायचे, तर 1967 सालापूर्वी त्यांनी किंवा त्यांच्या पूर्वजांनी त्या गावातील शेती बटाईने जर घेतले असल्याचे ॲफिडेव्हिट द्यायचे. म्हणजे ज्या गावामध्ये, म्हणजे ज्या गावात आहे त्याच्यामध्ये तर तुम्हाला मिळणारच, ज्या गावामध्ये नोंदी नाही त्यांनी फक्त सांगायचं की माझे पूर्वज ह्या 1500 गावातल्या एखाद्या गावामध्ये कुठंतरी शेती बटाईने करत होते आणि मग ते ॲफिडेव्हिट द्यायचं आणि मग कुणबी दाखला घ्यायचा. म्हणजे सर सकट सगळे सोयरे गण गोत हे सगळ्यांना देऊन टाकलेलं आहे. फक्त याच्यात आपण बिटवीन the line जे म्हणतो ना, जे न लिहिलेलं तुम्ही ओळखायचं असतं, ते सरकारने राजमार्ग काढून दिलेला आहे, मोठा हायवे बुस्टर डोस दिलेला आहे. आता 1 ते 1.5 महिन्यामध्ये MAHARASHTRA अख्खा ओबीसी होऊन जाईल आणि ओबीसीच्या आरक्षणाचा बट्ट्याबळ होणार. मुळातले जे ओरिजिनल ओबीसी आहे त्यांना लाता घालून बाहेर काढलं जाणार, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आल्या त्याच्यामध्ये ग्रामपंचायत पासून नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याच्यामध्ये 56,000 27% आरक्षणानुसार 56,000 जागा आरक्षित ठेवल्या जातात. आता या आरक्षित ठेवलेल्या 56,000 जागेवर जर ओबीसीचे तेली, तांबोळी, साळी, माळी, कोळी, आगरी, भंडारी, धनगर, हाटकर हे जर आले आणि हे तिथं त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सेट झाले तर कुठंतरी आपल्याला खूप मोठा धक्का लागेल, आपल्या नेतृत्वाला लागेल, आपल्या सत्तेला लागेल. त्यामुळं ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्वातून राजकारणातनं हद्दपार करण्यासाठी हे सगळं केलेलं कारस्थान आहे. जरांगे हा बाहुला आहे, वेगळं शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण EWS असताना डावलणं याचाच अर्थ तुम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे. राजकीय आरक्षण पाहिजे नाही, पण राजकीय आरक्षण घेऊन ओबीसी तुमची जागा घेतील, विधानसभेला तुमच्या समोर शड्डू ठोकतील, लोकसभेला येतील, तिथं झेडपीला येतील, पंचायत समितीला येतील आणि मग कुठंतरी तुमची पिढ्यानपिढ्याची सत्ता धोक्यात येईल. म्हणून हे सगळं कारस्थान चाललेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो. वरच्या पानावर हेडिंगमध्ये तुम्ही हैदराबाद गॅझेटर देताय, पण तुम्हाला ज्या कुरघोड्या करायच्या त्या आतमध्ये करताय. ओबीसी जरी एकजूट नसला, जरी तो गावगाड्यात विभागलेला असला, तो पालावर फिरत असला, तर पण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बाळकडू दिलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलेलो आहे, आम्हाला वाचायचं कळतं, तुमच्या कुरघोड्या कळतात. त्यामुळं तुम्ही या GRच्या माध्यमातनं जे आतमध्ये जे काही केलेलं आहे ते सगळं आम्हाला समजलेलं आहे. त्याला आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र विरोध करणार आहे. आणि न्यायालयामध्ये पण तुम्ही हे कसं गैरसंविधानिक काम केलंय, कसं बेकायदेशीर काम केलंय, कसे नैसर्गिक न्याय तत्वाची पायमल्ली केली, हे कोर्टामध्ये दाखवून देऊ. आणि हा GR जर सरकारने मागं नाही घेतला तर तो GR आम्ही रद्द करून दाखवू.
तर जवळपास 2 वर्षामध्ये 2,38,000 कुणबी दाखले देण्यात आले.
हो, म्हणजे ते आपण म्हणतो ना की कॅन्सरच्या स्टेजेस असतात, तर कॅन्सरची सुरुवात झाली 2004 साली, ज्यावेळेस तो मराठा कुणबी GR आला. दुसरी स्टेज म्हणजे मागच्या वर्षी ती शिंदे कमिटी नेमली गेली जरांगेच्या दबावामुळं, आणि आता डायरेक्ट थर्ड स्टेजचा कॅन्सर आमच्या ओबीसीच्या अंगात, ओबीसीच्या आरक्षणात घुसवलाय. त्याच्यामुळं आता आमचा काय हा ओबीसी आता काही जगत नसतो आणि आमचं ओबीसीचं आरक्षण ते संपवत असतात. ह्या आता नोंदी 2,38,000 हे सांगतात ते, पण अजून किती पाईपलाईनमध्ये आहेत ते आपल्याला काय माहित नाही. माहिती अधिकारात माहिती विचारली तर दिली जात नाही. समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांवर जर व्हॅलिडिटीला पुरेसे पुरावे दिले नाहीत आणि व्हॅलिडिटी थांबवली तर समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना फोन लावून आमदार खासदार मनोज जरांगे शिव्या देतात, दमदाटी करतात. त्यामुळं MAHARASHTRA मध्ये आता ही झुंडशाही चालू आहे, ही मुजोरी चालू आहे, हा एका प्रस्थापित समाजातील काही नेत्यांचा सत्तेचा माज चालू आहे.
दादा, आपण बघतोय की खत्री आयोग जो आहे तो 1995ला त्याचा अहवाल आलेला होता की मराठा समाज हा मागास नाही असं खत्री आयोगाने सांगितलेलं होतं. त्यानंतर 20 वर्षांमध्ये असं काय घडलंय की मराठा समाज हा मागासवर्गीय ठरलाय असं वाटतं?
नाही, ते खत्री आयोगाने तरी 95 साली सांगितलं होतं, बापट आयोगाने त्यानंतर 2004ला सांगितलं होतं, त्याच्यानंतर बाठी आयोग आहे. अहो ते जाऊन द्या, आत्ता आत्ता त्या गायकवाड आयोगाने मागास ठरवलं होतं ना 2018ला. त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने 2021 मध्ये 5 जजच्या खंडपीठाने सांगितलंय की मराठे पुढारलेले आहेत, पराक्रमी आहेत, सत्ताधारी आहेत, आमदार एवढे, मुख्यमंत्री एवढे, असं त्या निर्णयामध्ये. मग तुम्ही 2021ला कोर्टाने सांगितलं, 2022ला 23ला परत लगेच मागास झालात.
म्हणजे एकाच जातीला वारंवार वारंवार मागास ठरवायचा ओढून ताडून प्रयत्न केला जातोय, कोर्ट त्याला फेटाळून लावतोय. तरी आता मग कायदेशीररित्या तुम्हाला मागास होता येत नाही, कारण की तुम्ही मागासच नाही आहात. मग कुठंतरी बॅकडोर एंट्री करायची, कुठंतरी पुढच्या दरवाजाने जाता येत नाही, मग खिडकीतनं घुसायचं, ती नंतर ती खिडकी काढून टाकायची. आणि आता तर फार मोठा दरवाजाच पाडलाय बुलडोझर लावून.
दादा, सातत्याने बघतोय की कोर्टाकडून मराठा आरक्षण हे रद्द करण्यात येत आहे किंवा त्याच्यामध्ये अडचण निर्माण होतोय आणि वारंवार सरकारकडून पुढाकार घेऊन कोणत्या ना कोणत्या मार्गे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न का केला जातोय असं वाटतं?
नाही, याचं एकच कारण की मराठा हा एक जात एक समाज आहे, त्याच्यामुळं तो युनायटेड आहे. आणि ह्या आरक्षणाची जी लढाई आहे, या आरक्षणाच्या चळवळीला, ह्या मुवमेंटला एक राजकीय व्यासपीठ बनवलंय, राजकीय कुस्तीचं मैदान बनवलेलं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मग पवार असतील, मग शिंदे असतील, हे सगळे त्याच्यामध्ये आहुती टाकतात, ही रसद पुरवली जाते. कुठल्या तरी सरकारला अडचणीत आणायचा, तुम्हाला कोणत्या सरकारला, कोणत्या पक्षाच्या सत्तेला तुम्हाला सत्तेत येण्यासाठी तुम्हाला अडचणीत आणायचंय, तुम्हाला लखलाभ, पण तुम्ही त्यासाठी हा अजेंडा जो निवडताय ना ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरीचा, हा खूप चुकीचा आहे. आणि आम्ही सगळं बघतोय, आम्ही सगळं लिहून ठेवतोय. आता डिजिटल युग आहे, डिजिटल फुटप्रिंट्स आहेत. कुठल्या नेत्यांनी, शरद पवारांनी काय स्टेटमेंट केलं, सुप्रिया सुळेंनी कसं जरांगेच्या डोक्यावरून हात फिरवला, रोहित पवारांनी कसे परवानगीसाठी केलं, अंबादास दानवे कसे म्हणाले की मी इथं पक्षाचं नाही, मी माझ्या जातीसाठी आलोय, हे सगळं लिहिलेलं आहे आणि ते सगळं पुढे येणार. त्याच्यामुळं आज जरी सत्ता तुमची, आज दिवस तुमचे असले ना, इथनं पुढं आमचे दिवस येणार. आणि नक्कीच सूर्य मावळला, दुसऱ्या दिवशी सूर्य उजळतो आणि ज्या दिवशी आमची वेळ असेल तर तुम्हाला तुमची आम्ही लायकी दाखवू.
दादा, ज्या 7,000 गावांमध्ये नोंदीच सापडलेल्या नाहीयेत, या GR मुळे तो मार्ग मोकळा झाला. 7,000.
हो, तेच तर तरतूद केली ना. त्यांची जी अडचण होती, जो आजार होता, त्याच्यावर हा उपाय आहे. फक्त त्यांनी स्पष्ट सांगितले नाही जिथं नाही येत तिथं, पण ते आपण म्हणतो ना की बिटवीन the lines ओळखायला शिकलं पाहिजे, आणि त्यांना ते पूर्णपणे माहिती आहे. जरांगे उगीच बुड्या मारत नाही गेलेला.
दादा, उर्वरित जो MAHARASHTRA आहे त्याच्यामध्ये जसं मराठवाडा सोडल्याच्या नंतर हैदराबाद गॅझेटर मराठवाड्यापुरतं मर्यादित आहे, त्याचा उर्वरित MAHARASHTRA मध्ये कशा पद्धतीनं परिणाम होईल?
नाही, नक्कीच उर्वरित MAHARASHTRA मध्ये होणार. नाव जरी तिथं हैदराबाद दिलं असेल, इतिहास जरी प्रस्तावनेत जरी ते हैदराबाद दिलं असेल, तरी पण सर्वात महत्वाचं म्हणजे आतमध्ये कुठेही असं लिहिलं नाही की सदरचा शासन निर्णय हा फक्त मराठवाड्यापुरता, मराठवाड्यातल्या या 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 जिल्ह्यापुरता, या तालुक्यापुरता लागू होईल.
त्याच्यामुळं ते दाखवायला जरी बोलायला जरी असलं तर त्याच्यामध्ये काय लिहिलंय ते महत्त्वाचं असतं. तुमच्या नातेसंबंधातील कुळातील व्यक्तींना ॲफिडेव्हिट देऊन कुणबी सर्टिफिकेट दिलं जाणं हा GR सर्व MAHARASHTRA ला लागू होणार आणि सर्व MAHARASHTRA मध्ये ओबीसीचं नुकसान होणार.
त्याचा नातेसंबंध हा जो शब्द तिथे उल्लेख केलेला आहे त्यामुळे संपूर्ण MAHARASHTRA कुठेतरी MAHARASHTRA मध्ये या GRचा परिणाम पडणार
नाही. नक्कीच. आता मला सांगा, जो 2012चा अधिनियम आहे जात प्रमाणपत्र द्यायचा आणि व्हॅलिडिटीचा, त्याच्यामध्ये नातेवाईक या शब्दाची व्याख्या आहे. पॅटर्नल साईड म्हणजे वडिलांच्या बाजूचे नातेवाईक, रक्त नात्यातले. पण हा शब्द कोणता आहे? नातेसंबंधातील. आजकाल नातेसंबंध आंतरजातीय होतात, आंतरधर्मीय होतात, वेगवेगळ्या देशामध्ये नातेसंबंध होतात. अहो पहिल्यांदा तर म्हणजे मुलं आणि मुलीमध्ये नातेसंबंध व्हायचे, आता नवीन फॅड आलंय, आता मुलं मुलं लग्न करतात, मुली मुली लग्न करतात. नातेसंबंधाला ही व्याख्या अजून डिफाईनच नाहीये. बरं, तुम्हाला जर द्यायची होती ना व्याख्या, मग त्या नातेसंबंधाची व्याख्या त्या GR मध्ये द्यायची होती, किंवा तुम्ही तिथं वर्डिंग असं करायचं होतं, नातेसंबंधातील म्हणजेच रक्त नात्यासंबंधातील वडिलांच्या बाजूचे नातेवाईक, असं का नाही दिलं? मग तुम्ही तो एक लॅकुना मुद्दामून ठेवला की त्याचा गैरफायदा घेऊन हे अशी सर्टिफिकेट्स लाखोनी वाटली जातील.
हे होते ओबीसी नेते मंगेश ससाने. ज्या मराठवाड्यामधील 8,500 गावांपैकी 1,500 गावांमध्ये जे आहे ते ओबीसी नोंदी ज्या आढळलेल्या आहेत आणि उर्वरित 7,000 जे गावं आहेत ज्या ठिकाणी ओबीसी नोंदी ज्या आढळलेल्या नाहीत या GRमुळे तिथे सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग कुठेतरी सरकारनं मोकळा केला असा आरोप मंगेश ससाने यांनी केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.